नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय इयत्ता दहावी विषय मराठी कुमार भारती या विषयावर चर्चा करतोय आणि यामधला सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे व्याकरण आणि भाषा अभ्यास. बघा मित्रांनो, प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न क्रमांक चौथा जो आहे तो व्याकरण आणि भाषा अभ्यास या घटकावर आधारित असतो. या प्रश्नाला जवळपास अ आणि आ असे मिळून 16 मार्क असतात आणि इथे तुम्हाला 16 पैकी 16 मार्क मिळू शकतात. तर ही आपली चौथी व्हिडिओ आहे संपूर्ण व्याकरणाच्या तयारीच्या अनुषंगाने. तर या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत बोर्ड परीक्षा 2021 मध्ये प्रश्न क्रमांक चौथ्यामध्ये जे काही प्रश्न विचारले होते ते सगळे प्रश्न आपण बघणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओज तुम्ही नसतील बघितल्या तर या अगोदरच्या व्हिडिओज बघून घ्या. तीनही व्हिडिओमध्ये आपण तीन वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नपत्रिकांमध्ये आलेल्या व्याकरणाच्या घटकावर चर्चा केलेली आहे. या सगळ्या व्हिडिओ जर तुम्ही बघितल्या तर व्याकरणाचा तुम्हाला वेगळा अभ्यास करायची गरज भासणार नाही, कारण यातलेच बरेचसे प्रश्न रिपीट रिपीट होत असतात. तर जाऊयात पुढे मित्रांनो. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा या ठिकाणी हा जो पहिला प्रश्न आहे, बघा लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक चौथा जो आहे त्या चौथ्यामध्ये पहिला जो प्रश्न असतो म्हणजे अ, तो व्याकरणावर आधारित कृती असतो आणि आ जो आहे तो भाषिक घटकावर आधारित प्रश्न असतो. तर व्याकरणावर आधारित कृतीमध्ये पहिला प्रश्न हा नेहमी समासावर विचारला जातो, हे लक्षात घ्या. तीन आपल्याकडे समास आहे, एक आहे आपण म्हणतो ना दोदो समास, त्याच्यानंतर आपल्याकडे द्विगु समास आहे आणि कर्मधारय समास, असे तीन समास आहेत. तर इथं बघा सामासिक शब्द आणि आपल्याकडे समास, या ठिकाणी इथं समास जो आहे तो या ठिकाणी लिहायचा आहे. तर आई वडील, आता आई वडील हा कुठला समास झाला तर आई वडील हा इतरेतर दोदो समास झाला. आता हा दोदो समास झाला तर त्याला म्हणतो आपण इतरेतर दोदो, इतरेतर दोदो, इतरेतर दोदो, इतरेतर दोदो, दोन दो, इतरेतर द्वंद्व समास. ठीक आहे. त्याच्यानंतर पुरुषोत्तम हा कर्मधारय समास झाला, कर्मधारय. त्याच्यानंतर इथे बघा पंचपाळे, म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या पंच म्हणजे पाच आणि इथं त्रैलोक्य म्हणजे इथं तीन आला. म्हणजे ज्या वेळेस पहिलं पद जे आहे ते संख्या विशेषण असतं त्यावेळेस तो समास असतो द्विगु समास. म्हणजे हा जो झाला समास द्विगु समास, द्विगु समास, हा समास झाला द्विगु समास, हे पण आपल्याला ओळखता आलं पाहिजे. त्याच्यानंतर इथे पण आपण लिहू द्विगु समास, द्विगु समास झालं. तर समास या घटकामध्ये तुम्हाला 2 पैकी 2 मार्क मिळू शकतात. कर्मधारय समासमध्ये कसं असतं, पहिलं पद जे आहे ते गुण गुणविशेषण आपण म्हणतो आणि दुसरं पद जे आहे ते नाम असतं. तर त्यावेळेस कर्मधारय समास होतो. आता पुढे बघूयात आपण पुढचा मुद्दा. पुढचा जो प्रश्न आहे दुसरा, याच्यामध्ये हा नेहमी शब्दसिद्धी या घटकावर असतो. आता शब्दसिद्धी हा घटक सुद्धा सोपा आहे. त्याच्यामध्ये प्रत्यय घटित, उपसर्ग घटित आणि अभ्यस्त असे 3 प्रकारचे शब्द असतात. तर याच्यामध्ये भर दिवसा, आता भर दिवसा, दिवसाच्या अगोदर भर लागला म्हणजे अगोदर ज्यावेळेस शब्द एखादा जोडला जातो त्यावेळेस त्याला आपण उपसर्ग म्हणतो. म्हणून या शब्दाला आपण उपसर्ग घटित शब्द म्हणणार. भर दिवसा, भर दिवसा हा जो शब्द आहे आपल्याकडं झाला उपसर्ग घटित शब्द. त्याच्यानंतर खटपट या प्रकारचे जे शब्द त्याला आपण अभ्यस्त म्हणतो. खटपट, खटपट हा शब्द झाला अभ्यस्त शब्द. निकोप, बघा कोपच्या अगोदर नी लागला म्हणून इथं लिहितात निकोप, निकोप, निकोप हा शब्द सुद्धा आपण म्हणतो उपसर्ग घटित शब्द. आता टिकाऊ, टिकाच्या पुढे उ लागला म्हणून इथं म्हणणार आपण टिकाऊ. टिकाऊ हा जो शब्द आहे याला आपण म्हणू शकतो प्रत्यय घटित शब्द. तर हे ओळखणं हे अतिशय सोपं असतं, त्यामुळे इथे तुम्हाला आउट ऑफ पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात, 2 पैकी 2. आता समासाचे 2 आणि शब्दसिद्धीचे 2 असे दोन्ही मिळून तुमचे 4 मार्क फिक्स आहेत. आता यातला तिसरा प्रश्न जो असतो तो आपला असतो वाक्प्रचारावर आधारित. आता वाक्प्रचार जे आहे ते साधारणतः पुस्तकामधलेच असतात आणि खूप सारे वाक्प्रचार जे आहेत ते बोर्डाच्या परीक्षेला रिपीट रिपीट झालेले असतात. त्याच्यामुळं हे वाक्प्रचार जर तुम्ही केले म्हणजे काही बोर्डाच्या परीक्षा जर तुम्ही पाहिल्या सर्व, तर तुमचा वाक्प्रचाराचा प्रश्न मिटून जाईल. हा प्रश्न जो आहे तो 4 मार्काला असतो. इथं काय करायचं असतं, 4 वाक्प्रचार दिलेले असतात, तर त्यापैकी तुम्हाला कुठलेही 2 वाक्प्रचार जे आहेत ते 2 वाक्प्रचारांचे अर्थ सांगून त्यांचा वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे. अर्थ सांगायला 1 मार्क, वाक्यात उपयोग करायला 1 मार्क, असे 2 मार्क होतात. आता खस्ता खाणे म्हणजे खूप कष्ट उपसणे, खस्ता खाणे म्हणजे खूप कष्ट उपसणे. समीरच्या शिक्षणासाठी समीरच्या आईवडिलांनी खूप खस्ता खाल्या असा आपल्याला वाक्यात उपयोग तिथं करता येऊ शकतो. कंठस्नान घालणे म्हणजे काय, ठार मारणे. भारतीय जवानांनी 4 आतंकवाद्यांना कंठस्नान घातले अशा प्रकारे वाक्यरचना करता येईल. समरस होणे म्हणजे एकरूप होणे. विठुरायाच्या भजनामध्ये सर्व वारकरी समरस झाले अशा प्रकारे आपल्याला म्हणू शकतात की भजनामध्ये सर्व वारकरी समरस झाले, समरस झाले असं आपल्याला म्हणता येईल. त्याच्यानंतर याचना करणे म्हणजे आपण म्हणतो ना दया मागणे किंवा विनवणी करणे अशा प्रकारे त्याचा अर्थ होऊ शकतो. तर याचा तुम्ही वाक्यात अर्थ, याचा अर्थ होऊ शकतो, याचा फक्त वाक्यात उपयोग तुम्ही करू शकताय. तर अशा प्रकारे हे सगळे प्रश्न असतात आणि वारंवार यासारखे प्रश्नच, यासारखेच वाक्प्रचार आपल्याला विचारले जातात. आता प्रश्न क्रमांक चौथ्यातला आ जो आहे हा भाषिक घटकावर असतो, हा खूप सोपा असतो. याच्यातला पहिला जो मुद्दा आहे तो शब्द संपत्ती, ज्याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, वचन बदला, वचन ओळखा या प्रकारचे प्रश्न विचारतात किंवा एखाद्या शब्द समूहासाठी एखादा शब्द लिहा अशा प्रकारचे प्रश्न असतात. तर हा खूप सोपा मुद्दा असतो. बघा इथं दिले विरुद्धार्थी शब्द. आता आदरच्या विरुद्धार्थी अनादर, सुबोधच्या विरुद्धार्थी दुर्बोध, आपण म्हणू शकतो दुर्बोध. त्याच्यानंतर आपल्याला इथे पुढील शब्दांचे वचन ओळखा. आता पुस्तके काय बाबा तुमचं अनेक वचन, पुस्तके काय अनेक वचन, अनेक वचन.
ओके, त्याच्यानंतर इथे बघा नदी एकटीचे म्हणून एक वचन, तर हे अतिशय सोपं आहे, इतकंसं काय अवघड विषय नाहीये. ओके, तर वचन बदला हे चौथी पाचवीचे प्रश्न आहेत, याच्यामध्ये तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवले पाहिजे. पुढील शब्दसमूहासाठी एक शब्द, तर ह्या सगळ्या शब्दसमूहासाठी एक शब्द लिहायचा आहे. पसरवलेली खोटी बातमी, आता जी खोटी बातमी पसरवते तिला आपण म्हणतो अफवा, अफवा, अफवा. त्याच्यानंतर समाजाची सेवा करणारा समाजसेवक, समाजसेवक जो असतो तो समाजाची सेवा करतो. ठीक आहे. त्याच्यानंतर खालील शब्दातील अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. तर हे पण सोपं असतं. जसं बेजबाबदारपणा, याच्यापासून आपल्याला बघा याच्यामध्ये आपल्याला एक बाब हा शब्द दिसतो आपल्याला, बाब आपण म्हणू शकतो, बाब हा एक शब्द तयार होऊ शकतो. त्याच्यानंतर दार एक शब्द तयार होऊ शकतो, दार हा शब्द तयार होऊ शकतो. तर अशा प्रकारे दोन शब्द झाले, आपल्याला दोनच शब्द तयार करायचे आहेत. किंवा दाब असा एक शब्द तयार होऊ शकतो, दाब असा एक शब्द आपल्याला तयार करता येऊ शकतो. तर बरेचसे शब्द या ठिकाणी तयार होऊ शकतात. ठीक आहे, तर बघा असे दोनच आपल्याला तयार करायचे आहेत, दोन तयार केले झाले एक मार्काला. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, पुढचा प्रश्न पण लेखन नियमानुसार लेखन, याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. कधी कधी एखादं वाक्य दिलं जाईल आणि त्या वाक्यामध्ये दोन शब्द चुकीचे असतात, तर ते दुरुस्त करून ती वाक्य आपल्याला लिहायची असतात. पण इथं आपल्याला अशा प्रकारचा सुद्धा एक प्रश्न दिला जाऊ शकतो. चार चार शब्दांचा गट असेल, त्याच्यामध्ये एक योग्य शब्द नेमका कुठला आहे तो शुद्ध लेखनाच्या बाबतीत तो ओळखायचा आहे. ओके, अचूक शब्द ओळखायचा. आता दुर्भिमान, द्रभिमान, दुर्भिमान, द्रभिमान असं दिसतंय, तर इथला दुर्भिमान हा शब्द बरोबर आहे. आशीर्वादचा जर तुम्ही विचार केला तर हा बघा आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद. आता आशीर्वाद या शब्दाचा जर विचार केला बघा इथं हा जो आशीर्वाद आहे तो आपला एकदम परफेक्ट आहे, बरोबर आहे. प्रतिबिंब, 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 बघा हा प्रतिबिंब जो आहे तो आपला बरोबर आहे. शारीरिकचा जर विचार केला तर शारीरिक मध्ये बघा इथं शारीरिक हा शब्द तुमचा बरोबर आहे. आत्मविश्वास हा शब्द अचूक आहे, आत्मविश्वास. आणि निसर्गाचा विचार केला की हा निसर्ग आपला एकदम बरोबर आहे. तर अशा प्रकारे चारच, जे चार तुम्हाला एकदम कन्फर्म वाटतात ते चारच लिहा. ओके, तर अशा प्रकारे आपण या प्रश्नाच्या उत्तरांपर्यंत जाऊ शकतो. तर एकदम सोपे असतात हे प्रश्न. पुढचा जर आपण प्रश्न बघितला, कुठे गेला आपला, हा बघा या ठिकाणी बघा हे शेवटचा मुद्दा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला योग्य विराम चिन्हे ओळखायचे. आता हे काय बाबा उद्गारवाचक चिन्ह, हे कुठलं चिन्ह आहे, उद्गारवाचक चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, ठीक आहे, उद्गारवाचक चिन्ह झालं. त्याच्यानंतर हा काय बाबा पूर्णविराम आहे तुमचा, पूर्णविराम, पूर्णविराम, उद्गारवाचक चिन्ह आणि पूर्णविराम. त्याच्यानंतर पारिभाषिक शब्दांमध्ये एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन, प्रदर्शन, एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन. इथं पारिभाषिक शब्दामध्ये काय इंग्रजी शब्द दिले जातात दोन, त्याचे मराठीत अर्थ आपल्याला लिहायचे आहेत. ओके, त्याच्यानंतर इंडेक्स म्हणजे अनुक्रमणिका, अनुक्रमणिका, क्रमणिका. इथं एक आहे की बाबा इथं असं नाही बाबा की कुठलाही एक लिहा, कुठलेही दोन लिहा, आणि इथे सुद्धा तुम्हाला सगळेच्या सगळे लिहावेच लागतात. असं नाही की बाबा खालीलपैकी एक सोडवा, दोन सोडवा, अशातला काही भाग नाहीये. तर एकंदरीत अशा प्रकारचे हे जे प्रश्न आहेत ते नोव्हेंबर 2020च्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये विचारले गेले होते. सॉरी, सप्टेंबर 2021ची प्रश्नपत्रिका बघतो, इथं चुकून नोव्हेंबर 2020 झालंय, पण ही जी प्रश्नपत्रिका आहे साधारणतः सप्टेंबर 2021ची आहे, ते पलीकडे थोडंसं बाय मिस्टेक झालं असेल, पण ठीक आहे. अशा प्रकारे आपण सप्टेंबर 2021च्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये जे काही महत्त्वाचे प्रश्न विचारले गेले होते व्याकरणाच्या घटकावर आधारित, ते सगळे प्रश्न आपण बघितलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूयात मित्रांनो. नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर तुम्ही आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. आणि त्याचबरोबर या व्हिडिओला प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत ही आपली व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करायच्या असेल तर तुम्ही गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती जाऊन क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप करायचं आहे. क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी टाईप केल्यानंतर इथे पहिली जी लिंक आहे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी ची, इथे तुम्ही क्लिक करू शकता किंवा दहावी बोर्ड परीक्षा जुन्या प्रश्नपत्रिका दिसते, पण इथं आपण क्लिक करूयात या लिंकवरती, आपल्या वेबसाईटवरती जाऊ आणि वेबसाईटवरती गेल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला इथे इंटरफेस येईल. मोबाईलवरती थोडंसं वेगळं दिसेल आणि इथे आल्यानंतर इथे बघा अबाउट असे नोट्स आहे, तर नोट्सवर जर क्लिक केलं तर IMP notes, घटक चाचणी प्रश्नपत्रिका आणि जुन्या प्रश्नपत्रिका. तर आपण जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर क्लिक केलं तर इथे आपल्याला या ठिकाणी बघा खाली जर स्क्रोल करत आलं तर सध्या इथं तुम्हाला मार्च 2024च्या प्रश्नपत्रिका दिसतात, मराठी मीडियम आणि इंग्लिश मीडियमच्या, आणि त्यानंतर खाली 2023च्या आणि हळूहळू इतरही बऱ्याचशा प्रश्नपत्रिका इथे अपडेट होणार आहेत. त्यामुळं अशा प्रकारे तुम्ही इथे जाऊन ह्या सगळ्या PDF file download करू शकता. जर तुम्हाला मराठीची हवी असेल, मराठीवर जर क्लिक केलं तर या ठिकाणी मराठीची PDF file बघा तुम्हाला इथं दिसेल, ही PDF file तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे बोर्डाच्या जुन्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करू शकता आपल्या वेबसाईटवरती जाऊन. तर आत्ताच गुगलवरती जा आणि टाईप करा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी.